राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी कर्जमाफीबाबत आम्ही ठाम, योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करणार, अजित पवार यांची माहिती. आम्ही कधीच कर्जमाफीच्या घोषणेपासून बाजूला गेलो नाही, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. बाप्पांच्या आगमनासोबत पावसाचा जोर वाढणार. देशभरासह राज्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. गणेश उत्सव काळामध्ये आता राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पंतप्रधान पीक विमा योजनेचे पैसे 24 तासांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार, नुकसान भरपाई देखील मिळणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू असून शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा पहिला टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला असून आता पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप केला जाणार आहे अशा सर्वच पात्र जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. लाडक्या बहिणींची कोणती योजना बंद होणार नाही, राज्यामध्ये 1 कोटी लखपती दिदी करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. लाडक्या बहिणींची कोणती योजना बंद होणार नाही, तर राज्यामध्ये 1 कोटी लखपती दिदी करणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. 15 दिवसांपासून ई पीक पाहणी सर्व्हर डाऊन, ई पीक पाहणीचे सर्व्हर चालेना. अस्मानी सुलतानी संकटामुळे शेतकरी चिंताग्रस्त. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे, मात्र ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 4 ठिकाणी होणार CCI कडून कापूस खरेदी. 1 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणीला सुरुवात होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. अतिवृष्टीने नुकसान, 53% पिकांचे पंचनामे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे काम सुरू असून शेतकऱ्यांना आता मदतीची गरज आहे, मदत लवकर देण्याची मागणी. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती थेट 3000 रुपये जमा होणार. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता आता एकत्र मिळण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार. नुकसान भरपाई मेल्यावर देणार का? शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा सरकारला संतप्त सवाल पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्याची मागणी. राज्यामध्ये यंदा 91 लाख शेतकऱ्यांनी काढला खरीप पीक विमा, मात्र 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाली असल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची नाराजी. शेतकऱ्यांच्या कर्माचे भोग शेतकऱ्यांना भोगावेच लागणार. अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल आणि पाशा पटेल यांचं वादग्रस्त विधान. पाशा पटेल यांच्यावरती शेतकऱ्यांची जोरदार टीका.
सरकार देणार शेतकऱ्यांना गाई म्हशीसाठी अनुदान. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागाकडून गाई म्हशी खरेदीसाठी आता शेतकऱ्यांना अनुदान दिले जाणार आहे. याच्यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्यास देखील आवाहन केले जात आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली. एकंदरीत जर पाहायला गेला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024मध्ये सरकारच्या माध्यमातून 4,54,000 शेतकऱ्यांसाठी 179 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आलेला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जात असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू आहे. पीक विम्यामध्ये कंपनी मालामाल, शेतकरी वाऱ्यावर. विमा कंपनीला मिळाले शेतकऱ्यांपेक्षा 17 कोटी रुपये अधिक. सध्या जर पाहायला गेला तर आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असली तरी शेतकऱ्यांपेक्षा जास्त आता पीक विमा कंपन्यांनाच नफा होत असल्याचे आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांपेक्षा आता पीक विमा कंपन्यांना 17 कोटी रुपये अधिक मिळाले. कांदा बाजारामध्ये तेजी कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. कांदा निर्यात सुरू झाली तरीही बाजारामध्ये अपेक्षित दरवाढ नाही, शेतकरी चिंताग्रस्त. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा निर्यात सुरू झाली असली तरी अजूनही बाजारामध्ये अपेक्षित दरवाढ नसल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहेत. कांदा बाजारामध्ये तेजी कधी येणार याकडेच आता सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. सुधारित पीक विमा योजनेमुळे भरपाईला यंदा ठेंगा, शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी. सरकारने पीक विमा योजनेच्या निकषामध्ये बदल केले असल्यामुळे सध्या आता शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. सरकारकडून शेतीसाठी 10 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. दिव्यांग शेतकऱ्यांसाठी आता शेतीसाठी 10 लाख रुपयापर्यंत सरकारच्या माध्यमातून कर्ज देण्यामध्ये येणार आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता दुसरा जिल्हा नांदेड पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये यापूर्वी मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या घटकाअंतर्गत 258 कोटी रुपये मंजूर करून त्यातील 254 कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आलेली होती. नांदेड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत 401 कोटी 19 लाख रुपयांचा पीक विमा परतावा हा मंजूर असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्ताकुमार कळसाईत यांनी दिलेली होती. त्यानुसार पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू असून जे शेतकरी अद्याप पीक विम्यापासून वंचित आहेत अशा देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून आता पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन अंमलामध्ये आणावे, रोहित पवार यांची मागणी पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या मानधनामध्ये वाढ करण्याचे आश्वासन देण्यामध्ये आलेले होते. 2100 रुपयांचा हप्ता लवकरच देऊ असं देखील आश्वासन या ठिकाणी देण्यामध्ये आलेलं होतं. त्यानुसार लाडक्या बहिणींना लवकरच 2100 रुपयांचा हप्ता द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. कांद्यावरील आयात शुल्कामध्ये श्रीलंकेकडून वाढ. सध्या जर पाहायला गेला तर श्रीलंकेने कांद्याच्या आयातीवरती असलेले शुल्क मोठ्या प्रमाणावरती वाढवण्याचा निर्णय घेतला असून याचा थेट फटका आता भारतीय निर्यातदारांना होणार आहे. शेतकऱ्यांना लातूर जिल्हा बँकेकडून 1004 कोटी 28 लाखांचे पीक कर्जाचे वाटप. खरीप हंगाम लातूर जिल्हा बँक सर्वात पुढे. गरजू शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना देखील पीक कर्जाची गरज होती. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच देणार आर्थिक मदत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. राज्यामध्ये मागील काही दिवसांपूर्वी अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून शेती पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यामध्ये आलेले होते. त्यानुसार आता पंचनामे पूर्ण होताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मदत जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईकडे लक्ष लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का? सरकारच्या माध्यमातून आता पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू असून बऱ्यापैकी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. खरीप 2022 पासूनची सर्व थकीत रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून खरीप 2022 पासूनची सर्व थकीत असलेली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जात आहे. त्यानुसार सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा पहिला टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 506 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये आला असून आता दुसरा टप्पा देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये साधारणतः 415 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. लवकर दुसरा टप्पा देखील आता वाटप केला जाणार आहे. देशामध्ये खरीपाच्या 98% पेरण्या पूर्ण, सोयाबीनची लागवड 4% घटली. सध्या जर पाहायला गेलं तर आता देशभरामध्ये आतापर्यंत 98% पेरण्या पूर्ण झाल्या असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण कडधान्य लागवड काहीशी वाढली आहे, परंतु तुरीची लागवड काहीशी कमी होऊन या ठिकाणी 43 लाख हेक्टरवरती पोहोचले आहे. तसंच उडीद आणि मुगाचा पेरा गेल्या वर्षीपेक्षा काहीसा कमी असून सोयाबीनची देखील लागवड या ठिकाणी 4% घटली आहे.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. दिवाळीमध्ये शेतकऱ्यांना खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. दिवाळीमध्ये शेतकऱ्यांना मिळणार खुशखबर. शेतकरी कर्जमाफीसाठी सरकार उचलणार पावले. अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून आता दिवाळीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर, देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. नेमका हप्ता आज येणार की उद्या येणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता. शेतकऱ्यांना देखील हप्त्याची प्रतीक्षा लागलेली होती. हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. मात्र आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी समोर आले असून आता शेतकऱ्यांना जास्त वेळ काही प्रतीक्षा करण्याची गरज नाही, कारण की आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून या ठिकाणी केले जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार याच गणेश उत्सव काळामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच की येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये हप्ता खात्यावरती जमा होणार असल्याची महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. 8 दिवसांमध्ये टोमॅटोची विक्रमी आवक, दर कोसळल्यामुळे शेतकऱ्यांच्या श्रमावरती पाणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता 8 दिवसांमध्ये टोमॅटोची विक्रमी आवक झाली असल्यामुळे टोमॅटोच्या दरामध्ये चांगलीच घसरण पाहायला मिळत आहे. शेतकरी चिंतित. अमरावती जिल्ह्यामध्ये केवळ 23% क्षेत्र विमा संरक्षित. सुधारित पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी मिळाला असून जिल्ह्यातील फक्त 23% क्षेत्रेच विमा संरक्षित झाले आहे. शेतकरी हिस्सा वाढल्यामुळे अनेकांनी विमा घेणे टाळल्याची चर्चा सुरू झाली असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. अवेळी पावसानं रोगराईचा फटका. अवेळी आणि शेवटच्या टप्प्यामध्ये अधिक पावसामुळे यंदा खरीप हंगामातील पिकाच्या उत्पादनामध्ये मोठी घट होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. निसर्ग वेळोवेळी दगाफटका देत असल्यामुळे शेतकऱ्यांनी मूग उडदाचे क्षेत्र मर्यादित ठेवले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेती पिकांचे मोठे नुकसान होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ होत असल्याचे चित्र आहे. शेतकरी चिंताग्रस्त. तणनाशक निरोधक कपाशीच्या HDBT बियाणांची अधिकृत परवानगी द्या, किशोर तिवारी यांची केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे मागणी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर तणनाशक निरोधक कपाशीच्या HDBT बियाणांची अधिकृत परवानगी देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. किशोर तिवारी यांची केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे या ठिकाणी मागणी पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये पाऊस सक्रिय होणार, हवामान विभागाचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता विदर्भासह राज्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आला असून राज्यामध्ये आता येत्या काही दिवसांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. लासलगाव क्रोबात सोयाबीन दरामध्ये वाढ, उत्पादकांमध्ये समाधान. अवकाळी पावसामुळे उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. शेतकऱ्यांना पुढील हंगामाची देखील प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनच्या दरामध्ये काहीशी सुधारणा होत असल्याचे चित्र आहे. मात्र आता पुढील हंगामामध्ये सोयाबीनचे दर कसे राहतील असा देखील प्रश्न आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.